एकीकडे थंडीचा कडाका वाढतोय तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे राजकीय वातावरण तापलंय. पुणे जिल्ह्याच्या राजगुरुनगरमध्ये खेड तालुक्यामध्ये खरं तर महायुतीमध्ये सर्वत्र बिघाड झालेली पाहायला मिळते. खेड तालुक्यातील राजगुरुनगर या नगर परिषदेमध्ये महायुतीतील तीनही पक्षांनी आपले पॅनल उभे केलेत. या ठिकाणी आजी आणि माजी आमदारामध्ये लढत असून शिंदे सेनेमध्ये नुकतेच दाखल झालेले अतुल देशमुख यांनी या ठिकाणी शिंदे शिवसेनेचा स्वतंत्र असा पॅनल उभा केला आहे आणि यात शिंदे शिवसेनेच्या पॅनलचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगेश गुंडाळ आपल्यासोबत आहेत. मंगेशजी, काय सांगाल, खरं तर या ठिकाणी शिंदे शिवसेनेचा पॅनल स्वतंत्र आहे आणि त्याचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अतुल देशमुखांनी तुम्हाला बनवलंय.
पहिल्यापासून सातत्याने कामात जास्तीत जास्त प्रयत्न करत राहिल्यामुळं त्यांनी माझ्यावर ही जबाबदारी सोडलेली आहे व ती मी पूर्ण करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि ते राजगुरुनगरवासियांना जास्तीत जास्त वेळ देऊन जास्तीत जास्त ज्या काही आत्तापर्यंत अधुऱ्या ज्या राजगुरुनगर पालिकेची जी काही कामं अधुरी आहे ती पूर्णत्वाला नेण्यासाठी मी शंभर टक्के ग्वाही देतो मी त्यांची.
खरं तर राजगुरुनगर नगर परिषद म्हटलं किंवा राजगुरु राजगुरुनगरचं राजकारण म्हटलं तर ते अतुल देशमुख यांच्याभोवती फिरत असतं. गेल्या वीस वर्षामध्ये या नगर परिषदेची सत्ता ही अतुल देशमुखांच्या ताब्यात आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अतुलजी, काय सांगाल, खरं तर खेडचे आजी माजी आमदाराचं या ठिकाणी पॅनल आहे, त्यातच भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी सुद्धा या भागात लक्ष केंद्रित केले आणि ह्या तीनही आजी माजी आमदारांच्या विरोधात तुम्ही स्वतंत्र पॅनल घेऊन लढताय.
खरं तर
तुम आगे बढ़ो.
खरं तर तिन्ही आमदारांनी त्यांच्या पद्धतीने नगराध्यक्षाचे चांगले तगडे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. माझा कायम प्रयत्न असतो की सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य माणसांना पुढं आणायचं आणि राजगुरुनगर शहरामध्ये जे आम्ही काम केले गेले वीस वर्ष सातत्याने, ते माझ्या ग्रामपंचायत सदस्य असतील, नगरसेवक असतील, त्यांनी प्रत्येकाच्या वार्डामध्ये जे काम केले ते काम जनतेपुढं आहे. आम्ही केलेला पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी केलेला प्रयत्न ती मंजूर करून आणली. आज पाण्याच्या टाकीमध्ये शुद्ध पाणी पडतंय, पण चोवीस तास ते पाणी चालू होऊ शकत नाही. त्यासाठी एक साधारणतः तीन चार कोटीच्या फंडाची अपेक्षा होती, पण ती देखील प्रशासन काळामध्ये त्या ठिकाणी जे काय आजीमाजी आमदार असतील त्यांनी ती पूर्ण केली नाही. दुसरी गोष्ट, ड्रेनेज व्यवस्थेचे जी व्यवस्थापन आहे ते आमचे सिद्धेश्वर मंदिर ग्रामदैवत त्याच्या शेजारी एस टी पी प्लांट आहे, तो हटवण्यासाठी नागरिकांनी अनेक वेळा आंदोलनं केली. त्या एस टी पीच्या जागेवरती पर्यायी रिझर्वेशन जागा ठेवणं किंबहुना बाजूला कुठंतरी जागा घेऊन त्याला फंडिंग उपलब्ध करणं यासाठी प्रयत्न झालेला नाही. कचरा व्यवस्थापनासाठी देखील मोठा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला नाही. आणि या अशा अनेक समस्या, आता रस्त्यांची कामं असतील, अनेक विषय असतील, पण त्यातल्या त्यात आम्ही ज्या ज्या वेळेस या नगरपालिकेच्या माध्यमातून सत्तेत राहिलो, कामात राहिलो, त्या त्यावेळेस ते सर्व प्रश्न आम्ही नागरिकांचे सोडवलेले आहेत आणि हेच विषय घेऊन आम्ही नागरिकांच्या पुढे चाललो आहे. त्यामुळे आमचा निश्चित पॅनल या ठिकाणी विजय होणार आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवार देखील विजय होणार आहे.
खरं तर तुमच्या विरोधात तीन आजी माजी आमदारांची मोठी ताकद आहे आणि या मोठ्या ताकदीच्या समोर तुम्ही कशा पद्धतीने लढा देणार आहात?
जनता जनतेच्या बळावरती मी त्या ठिकाणी या तिन्ही आमदारांच्या विरोधात आहे. राजगुरुनगरची जनता ही विकासाबरोबर राहील आणि राजगुरुनगरच्या जनतेला खात्री आहे की या शहराच्या विकासामध्ये सर्वात जास्त योगदान कोणाचं आहे, त्यामुळे जनता ही माझ्याबरोबर राहील ही माझी खात्री आहे आणि जनतेच्या जोरावरच मी उत्तर देईल.
राजगुरुनगरची जनता ही विकासाच्या बाजूने राहील आणि राजगुरुनगरची जनता ही आमच्या सोबत राहील. या जनतेच्या जोरावर, या जनतेच्या पाठिंब्यावरच एवढ्या मोठ्या शक्तीच्या विरोधात आम्ही पॅनल उभा केला आहे असा मत आणि असा विश्वास या ठिकाणी शिंदे शिवसेनेचे नेते अतुल देशमुख यांनी व्यक्त केलंय. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Rajgurunagar, Pune.